नमस्कार मंडळी, GathaMahaमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. कधी विचार केला आहे का की का बरं महाशिवरात्रीला आपण रात्रभर जागतो, का बेलपत्र अर्पण करतो आणि का एका रात्रीला इतकं आध्यात्मिक महत्त्व आहे? चला आज आपण हे सगळं एका सुंदर कथेतून जाणून घेऊया. सर्वात आधी ह्या वर्षी 2026मध्ये महाशिवरात्री ही आली आहे 15 फेब्रुवारी 2026 रविवारी या दिवशी. फाल्गुन महिन्यातील कृष्ण पक्षाची चतुर्दशी ही ती रात्र, ज्या रात्री भक्त आणि महादेव यांचं नातं अधिक घट्ट होतं. तर आपण जाणून घेऊया ही रात्र एवढी खास का आहे. असं म्हणतात ही ती रात्र आहे ज्या दिवशी भगवान shiv आणि माता पार्वती यांचा विवाह झाला. कल्पना करा, हिमालयातील दिव्य वातावरण आहे, देवदेवता जमले आहेत आणि भोळानाथ आपल्या निरागस रूपात विवाहासाठी सजले आहेत. पण shiv म्हणजे फक्त देव नाहीत, ते विरक्त आहेत, ध्यानस्थ आहेत आणि तरीही प्रेमाचं प्रतीक आहेत. म्हणूनच महाशिवरात्री ही फक्त सण नाही, ती आहे प्रेम, संयम आणि श्रद्धेची आठवण. एक छोटी पण मनाला स्पर्श करणारी कथा. एक शिकारी जंगलात शिकार शोधत होता. रात्र झाली, भीती वाटली. तो बेलाच्या झाडावर चढून बसला. रात्रभर तो जागाच राहिला. उपवास होता आणि न कळत त्याच्या हातून बेलपत्र खाली पडत होते. त्याला माहीत नव्हतं त्या झाडाखाली शिवलिंग होतं. रात्रभर जागरण, उपवास आणि बेलपत्र अर्पण हे सगळं नकळत घडलं. सकाळी भगवान shiv त्याच्यासमोर प्रकट झाले आणि त्याला मोक्ष दिला. ही कथा सांगते आपल्याला की महादेवाला मोठे विधी लागत नाहीत, लागते ती फक्त मनापासून भावना. तर आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की आपण या दिवशी काय करायचं? तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठा, शिवलिंगाला पाणी अर्पण करा, दूध, पंचामृत अभिषेक करा, बेलपत्र वाहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला मनापासून Om Namah Shivay, Om Namah Shivay असं म्हणायचं आहे. रात्री शक्य असेल तर थोडा वेळ जरी जागरण केलं, शांत बसून महादेवाचं ध्यान केलं तरी मनाला खूप जास्त शांती मिळून जाते. महाशिवरात्री आपल्याला काय शिकवते? shiv म्हणजे शांतता, shiv म्हणजे स्वीकार, shiv म्हणजे आपल्या आतल्या नकारात्मकतेचा नाश. महाशिवरात्री म्हणजे आपल्या आतल्या अंधारावर प्रकाशाची टाकण्याची रात्र. रुद्राक्ष हे भगवान शिवाचे अत्यंत पवित्र आणि शक्तिशाली प्रतीक मानले जाते. पुराणानुसार शिवाच्या डोळ्यातून गळालेल्या अश्रूंमध्ये रुद्राक्षाची निर्मिती झाली असे मानले जाते. त्यामुळं रुद्राक्ष धारण करणे म्हणजे महादेवाची कृपा आपल्यासोबत ठेवणे असे होते.
रुद्राक्ष मनाला शांतता देतो, नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि आध्यात्मिक उन्नतीस मदत करतो. असे मानले जाते की जप करताना रुद्राक्षांची माळ वापरल्याने एकाग्रता वाढते आणि Om Namah Shivay मंत्राचा प्रभाव अधिक गहिरा होतो. त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी रुद्राक्ष धारण करणे किंवा त्याची पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर तुम्हाला असं वाटत असेल की महादेव तुमच्या आयुष्यात आहेत, तर कमेंटमध्ये नक्की लिहा हर हर महादेव. GathaMahala सबस्क्राईब करा आणि अशीच आपल्या संस्कृतीशी जोडणारी कथा ऐकण्यासाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत महादेव तुमच्यावर कृपा ठेवो. हर हर महादेव.